नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज ज्या ठिकाणी आपण आहोत हे मानोरा तालुक्यातील ठिकाण आहे. वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील हे ठिकाण आहे. जरी हे मानोरा तालुक्यात असेल तरी दिग्रस तालुका म्हणजे यवतमाळ जिल्हा आणि वाशिम जिल्ह्याच्या एका ठिकाणावरील मधातील एकदम सीमा वरती भागातील हे ठिकाण आहे. आपण जर पोहरादेवी मार्गे आलो, दिग्रस आणि पोहरादेवी मार्गे आलो तर त्रिलोकेश्वरनाथ मंदिर लागते उमरीपासून. उमरीपासून आपण जर मानोरा मार्गाकडे आलो म्हणजे भोली या मार्गाकडे जर आपण आलो तर मानोरा आणि दिग्रस रस्त्याला जोडणारा हा निसर्गरम्य परिसर आहे. आपण पाहू शकता या पर्वतरांगेच्या पलीकडे देखील अत्यंत मनोरम असा परिसर आहे. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवणे की हा वन्यजीवाचा परिसर आहे. या ठिकाणी येताना आपली ढवळाढवळ होऊ नये, आपल्यालाही आनंद घेता यावा आणि जीवितवास देखील धोका होऊ नये. शिवाय हा परिसर देखील स्वच्छ राहावा याची देखील काळजी घेणे गरजेचे आहे.
आपण पाहतात Digras digital live, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
वातावरणातील बदली आपण पाहू शकता. सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे आणि जणू ढग या ठिकाणी खाली उतरताना जाणवत आहे. निसर्गरम्य अशा पर्वतरांगेचा हा परिसर दिसत आहे आणि जोरदार पर्जन्यवृष्टी होईल संकेत देखील या ठिकाणी दिसत आहे. ढगाची पाहू शकता आणि पाखरांचा किलबिलाट व अत्यंत मनोरम असा हा परिसर चारही बाजूने नैसर्गिक वातावरणातून एक आगळं वेगळं आल्हादपणा आपण जाणवू शकता. वन्यजीव संदर्भामध्ये या ठिकाणी वावर असतो, त्यामुळं येथे येताना सावधानता बाळगा, आपल्याला नुकसान होणार नाही आणि आपल्यापासून वन्यजीवाला धोका होणार नाही याची देखील काळजी घेणे खूप गरजेचे आहे. सुंदर, मनोरम आणि अत्यंत रमणीय ठिकाण आहे. डोंगराळ भागाचा एकदम मनोरम भाग आहे. आभाळाचे उतरणे या ठिकाणी आपण पाहू शकता. निसर्गाचं एक आगळं वेगळं सौंदर्य या ठिकाणी भरभरून दिसत आहे. शेत शिवार, आपण जेव्हा इतर ठिकाणी जे प्रसिद्ध पर्यटन ठिकाणे आहे त्या ठिकाणी असतात असं आपण पाहिलेलं आहे. आपल्या जवळपासच्या परिसरामध्ये देखील इतके सुंदर ठिकाण आहेत. अत्यंत नागमोळी वर्णनाचे हे घाट रस्ते आपण पाहू शकता. आपल्या जवळपासची अशी ही ठिकाणे नक्की या ठिकाणी व्हिजिट द्यायला काहीच हरकत नाही, परंतु या ठिकाणी येताना आपली स्वतःची काळजी घ्या आणि या परिसराला स्वच्छ जसं आहे, अत्यंत निसर्गरम्य ठिकाण तसं राहण्यास मदत करा. ठिकठिकाणी आपण पाहतो आहे भूस्खलन होत आहे. जी पर्वतरांगे, जी पर्वत शिखरे ऐतिहासिक होती ती ढासळताना दिसत आहे. कुठेतरी याचं जर कारण शोधलं तर मानवी जीवनाचा त्यामध्ये अवाजवी हस्तक्षेप आहे. आपण जे विकास कामाच्या दृष्टिकोनातून निसर्गामध्ये ढवळाढवळ करत आहेत, निश्चितच याचा परिणाम आहे की निसर्ग देखील आता आपली प्रतिक्रिया देताना दिसत आहे. गरज आहे ती निसर्गाचे संकेतक ओळखण्याची, निसर्गाला समजून घेण्याची. आमच्या bhatKanti या सदरच्या माध्यमातून निसर्गाच्या याच पैलूला आम्ही आपणासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.